नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मिक्सर अगदी आपल्या दोन साहित्यामध्ये चकाचक कसा करायचा व कमी मेहनतीमध्ये चकाचक कसा करायचा याचा व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता आता हा माझा मिक्सर कसा झालेला आहे. धुल्यानंतर पाहू शकता किती भारी असा निघालेला आहे. तुमचाही मिक्सर खराब झाला असेल, त्याच्यावरती जर डाग पडले असतील तर ही ट्रिक नक्की वापरून पाहावं. अशा प्रकारे चकाचक असा व स्वच्छ मिक्सर पुसून काढा. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका व माझे असेच नवनवीन क्लिनिंगचे डी आय वाय ब्लॉग पाहत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी कोलगेट घेतलेली आहे. कोलगेट ही संपलेली आहे, तर तुमच्याकडे जर आता ही फेकूनच देणार होते तर याचा उपयोग मी करून दाखवलेला आहे. तुमच्याकडे जर संपलेली नसेल तर तुम्ही जी वापरता ती कोलगेट घेऊ शकता. इथे अंदाजे मी कोलगेट घेतलेली आहे. अशा प्रकारे कापून घेतली म्हणजे त्यामध्ये भरपूर अशी कोलगेट निघते. तर कोलगेटचा वापर आपण इथे मिक्सर पुसण्यासाठी करणार आहे. खूप पटापट व पांढरे जर काय असे इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर अशा प्रकारे कोलगेटने घासा, खूप चकाचक अशा निघतात. तर आता तरी मी सध्या तुम्हाला मिक्सर घासून दाखवणार आहे. तर पुढे पाहालच कशा प्रकारे निघतो. तर अशा प्रकारे यातील सर्व कोलगेट आता मी काढून घेते. आपण फेकूनच देणार होतो तर त्याचा अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. मी कोलगेटचे उपयोग कसे करायचे याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते तुम्हाला नक्की लिंक देते. त्यानंतर कोलगेटमध्ये आपण विनेगर घेणार आहे. विनेगर व कोलगेट या दोनच मिश्रणापासून आपण चकाचक असा मिक्सर स्वच्छ करणार आहे. तर विनेगर व कोलगेट चमच्याच्या साहाय्याने सर्व आता मिक्स करून घ्यावे. तयार झालेली आता ही पेस्ट आपण मिक्सरला लावून घेणार आहे. खूप जास्तही लावायची नाही. तर त्यासाठी इथे एक नॅप कोरडं एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तर तो आपण नंतर फेकूनच देणार आहे. तर जो वापरत नाही तो घ्यायचा. तर अशा प्रकारे त्याला सर्व त्या पाण्यामध्ये डिप करून हळूहळू आपण मिक्सरवर पुसून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान असा निघाले निघतोय ते. मी तुम्हाला थोडेसे फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण पुसून जरी काढलं तरीही आपल्या मिक्सरवरील डाग निघतात. तुमच्या जर मिक्सरवर खूपच जास्त डाग असतील तर तुम्ही सॉफ्ट घासणीने थोडेसे हळूहळू रब करू शकता. जर तुमच्या मिक्सरवर खूप जास्त डाग नसतील व माझ्यासारखे थोडेसे डाग असतील तर कापडाच्या साहाय्याने ते चकाचक असे निघतात. तर तुमच्यावर जास्त असतील तर तुम्ही सॉफ्ट घासून वापरू शकता. तर अशा प्रकारे आता मी गा सर्व मिक्सर पुसून घेणार आहे. पाहू शकता बटनाच्या कडेला खूप जास्त घाण असते, तर थोडेसे चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यावे व मिक्सरच्या आतमध्ये जागेत काढायला खूप कष्ट लागतात. तर अशा प्रकारे कापड घालून चमच्याच्या साहाय्याने सर्व काढून घ्यावे. अगदी थोडेसे तर राहणारच, कारण त्यात आतमध्ये खूप जास्त अशा फटी असतात. तर चमच्याच्या साहाय्याने जेवढे शक्य होईल तेवढे आपण पुसून घेणार आहोत.
अशा प्रकारे आता तिथली स्वच्छता करून झालेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे जे ओपन भाग असतो त्यावरती इयरबडच्या सहाय्याने जे एक्स्ट्राचे पाणी काढून घ्यावे व टूथपिक फक्त ओली करून त्या ओपन भागामध्ये घालून पुसून घ्यावी. पाहू शकता किती घाण अशी निघत आहे. आतमध्येही पाणी जाणार नाही व आपला मिक्सरही स्वच्छ होईल. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. जर तुमचं नसेल तर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्यानेही पुसू शकता. जर तसं निघत नसेल तर चाकूला कापड, आपण ज्या कापडाने पुसत आहे ते कापड गुंडाळून अशा प्रकारे फक्त घालून घ्यावे, तरीही आपली त्यातील घाण निघून येते. पाहू शकता अशा प्रकारे स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर मिक्सरची वायर वायरही आपण त्या लिक्विडने स्वच्छ अशी पुसून घेणार आहे. पाहू शकता पण शुभ्र अशी वायर आपली निघालेली आहे. तर तुम्हाला माझे हे क्लिनिंगचे व्हिडिओ जर आवडत असेल तर व चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व त्यानंतर आता आपण एका नॅपकिन थोडासा ओला करून घेतलेला आहे व एक साईड कोरडी आहे. तर आधी ओल्या नॅपकिननी सर्व पुसून घ्यायचे व त्यानंतर वाळल्या नॅपकिननी पुन्हा एकदा पुसून घ्यायचे. तर पाहू शकता पुसल्यानंतर चकाचक असा मिक्सर निघालेला आहे. तुमचाही मिक्सर या पद्धतीने स्वच्छ केल्यानंतर निघाला की नाही ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पहा माझा तर मिक्सर चकाचक असा स्वच्छ निघालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायलाही विसरू नका व असेच नवनवीन माझे व्हिडिओ पाहत राहा. तर पाहू शकता आपले आता छानपैकी असे सर्व पुसून झालेले आहे. तर पाहू शकता मिक्सर आपला कसा चकाचक असा निघालेला आहे. तर तुम्हालाही माझी पद्धत आवडली की नाही ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका व असेच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.